Ratnagiri शहरातील पोलीस अधीक्षक यांच्या बंगल्याशेजारी थिबाराजाकालीन जागेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. थिबाराजानं स्थापन केलेली बुद्ध मूर्ती स्थलांतरित करण्यासंदर्भात दोन दिवसांपूर्वी एक बातमी प्रकाशित झाली होती. या वृत्तांना बौद्ध समाजामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. थिबाराजाकालीन बुद्ध मूर्ती अन्यत्र स्थलांतरित करू नये या मागणीचे भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन नगर परिषदला सादर केल्यानंतर शुक्रवारी भीम युवा पॅन्थर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा नगर परिषदेवर धडक दिली. पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तुषार बाबर यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी कम्युनिटी सेंटरचं होऊ घातलेलं कामकाज थांबवून बुद्ध मूर्तीचं स्थलांतर न करण्याबाबतचं पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केलं.
सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये बातमी आली होती. थिबाराजा बुद्धमूर्तीजवळ कम्युनिटी सेंटरचं बांधकाम करण्यात येणार आहे आणि त्यासाठी चॅरिटेबल ट्रस्टला बैठकीसाठी इन्व्हाइट केलेलं होतं. सदरची बातमी बघून संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बौद्ध बांधवामध्ये एक प्रकारची खळबळ माजली आणि समज गैरसमज देखील वाढले आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी नगर रत्नागिरी नगर परिषदेचे सी ओ आहेत बाबरसाहेब, त्या बाबरसाहेबासोबत चर्चा केली. पण त्यांनी त्या बातमीचं खंडन केलं आणि त्यांनी सांगितलं की सदरची बातमी मी दिलीच नाही आणि मी बौद्ध बांधवांना विचारात घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी बांधकाम करणार नाही आणि सदरचा निधी जोपर्यंत तुमचं एकमत होत नाही तोपर्यंत रिलीज केला जाणार नाही, अशी त्यांनी त्यांची भूमिका मांडली. आणि सदरची बातमी खोडसाळपणे कुणी दिली आहे याचा देखील मी शोध घेतो असं आज रोजी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मी या तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना असं सांगू इच्छितो की सदरची बातमी ही गैरसमज पसरवण्यासाठी दिलेली आहे, तर त्या बातमीवरती कुणीही आपण विश्वास ठेवू नये. आणि थिबाराजा बुद्धमूर्ती ही नगरपरिषद हलवणार असे त्या बातमीमध्ये नमूद केलेलं होतं, पण बाबरसाहेबांनी आज स्पष्ट केलेले आहे की थिबाराजा कालीन जी बुद्धमूर्ती आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थलांतरित करणे किंवा हलवण्यात येणार नाही, अशा प्रकारचं आज रोजी आम्हाला भीम युवा पॅंथर संघटनेला आश्वासन दिलेलं आहे आणि त्या स्वरूपाचं ते लेखी स्वरूपात देखील आम्हाला बा निवेदन करणार आहेत.